माजलगावमध्ये बाबासाहेब आगे जे लोकसभेचे विस्तारक होते त्यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येनंतर त्यांच्या हत्येला अनेक वेगळं वळण जे आहे ते मीडियामध्ये देण्यात आले. महिलेच्या आडून त्यांना बदनाम केल्याचं जे षडयंत्र आहे ते देखील रचण्यात आलेलं त्यांच्या गावकऱ्यांचा आरोप होता. आणि बाबासाहेब आगेंचं जे किट्टी आडगाव गाव होतं त्या गावात मी आलेलो आहे आणि या ठिकाणच्या महिलांशी मी संवाद साधणार आहे. नक्कीच ताई, काय सांगाल एकंदरीत तुमच्या गावचे जे बाबासाहेब आगे होते त्यांना हत्या करून त्यांना महिलेच्या आडून बदनाम केलं जातं, एक महिला म्हणून काय सांगाल?
मी महिला म्हणून, मी माजी सभापती, महिला बालकल्याण सभापती मी, की आमचंही त्यांनी काम केलेलं, एवढा माणूस चांगला आहे की आम्हाला बी सहकार्य केलेलं त्यांनी.
हम्म, हम्म,
आम्ही त्यांना तालुक्या जिल्हा अध्यक्षपद दिलेलं होतं आणि एवढं चांगला होता मुलगा, त्याच्यावर एवढे आरोप झाले हे आम्हाला ते शक्यसुद्धा वाटत नाही की मग असं म्हणण्याची त्या माणसाची एवढी हे आहे म्हणून.
हम्म, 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 हम्म. काय आहे तुमची सरकारकडे मागणी? आरोपीला फाशी झाली पाहिजे असं काय?
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, हीच आमची मागणी.
हम्म, हम्म. बाबासाहेबांना जे बदनाम केलं जाते ते सर्व खोटं आहे का?
खोटं आहे.
हम्म, हम्म. नक्कीच दुसऱ्या
माणूस माणूस हे एवढा चांगला आहे की स्वभावानी चांगला आहे, सगळंच चांगलं आहे.
हम्म.
आणि एकतर आम्ही आता कसं आहे, नवीन पिढीला समोर केलेलं आहे की आपल्या गावचा विकास व्हावा म्हणून एवढा माणूस जे चांगलं आहे त्यालाच माणूस पुढं हे करतोय माणूस.
हो ना, हो ना. हम्म, हम्म. नक्कीच दुसऱ्या देखील महिला आहेत माझ्यासोबत किट्टी आडगावच्या.
संघटनेचा अध्यक्ष आहे.
काय सांगाल ताई, एकीकडे त्यांची हत्या करण्यात त्यांच्या पाठीमागे कोण आहे आता कुटुंबाला आधार?
कोणीच नाही आता त्यांना आधार.
हम्म. त्यांची हत्या क्रूरपणे झाली, काय सांगाल एक प्रतिक्रिया गावकरी म्हणून?
अहो, व्हायला नव्हतं पाहिजे, पण हे झाले ते असा माणूस तसा नाहीच ते.
हम्म.
त्याला मारूनची मारून बदनाम करायले ते लोक.
हां, हां.
त्यांना असं करायला नव्हतं पाहिजे, केलं. मग आमच्यासोबत ते 15 दिवस होते बालाजीला आणि मी जाता येता आम्ही बोलतो पुन्हा.
हम्म. काय होता तो प्रसंग? हम्म.
इतकं छान बोलायचं मग आम्ही झालं काय कोणाला ते आम्हाला म्हणून नाही, सगळ्यालाच चांगला होता ते.
हम्म.
पण आता तसं केलं त्या माणसानं करायला नव्हतं पाहिजे, पण त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
हम्म.
ते बी 2 महिन्याच्या आत व्हायला पाहिजे.
हम्म. त्यांची घरची नेमकी परिस्थिती कशी? त्यांना मुलगा मुलगी काय?
लई नाजूक आहे. एकच मुलगी 1.5 वर्षाची, 6 वर्ष तर झाले त्या लग्नाला त्यांच्या.
हम्म. हम्म.
एक मुलगी आहे छोटी 1.5 वर्षाची, आई वडील म्हातारे आहेत, त्यांना आता कोण पाठिंबा आहे, त्यांचा वंशच हे झाला आता.
हम्म. नक्कीच किट्टी आडगावमधील दुसऱ्या देखील महिला आहेत माझ्यासोबत. काय सांगाल ताई, एकीकडे बाबासाहेब आगे यांचं अत्यंत चारित्र्य संपन्न व्यक्ती आहेत असं या ठिकाणी आल्यानंतर मला समजलं. एकीकडे महिलेला आड करून त्यांना बदनाम केलं जातं, एक महिला म्हणून काय सांगाल?
अहो सर, ते आमच्या मुलाचे विद्यार्थी आहेत. ताईशिवाय वहिनीशिवाय ते बोलत नाहीत घरी आल्यावर कोणाला. घरात पण येत नाहीत, ते दारातच थांबते.
हम्म.
सऱ्या गावाला आमच्या झोप उडाली यावं आमची.
हम्म.
त्यांच्या बायकोला काल बघून आलो होतो आम्ही घरी जाऊन.
हम्म. काय परिस्थिती त्यांची?
त्यांची काहीच नाही, म्हणजे असे आई वडील तर त्यांचे बघण्यासारखेच नाही, तर घरी जाऊन बघा तुम्ही.
हम्म.
उठून पण बसता येईना त्यांना, इतकं हे झालं त्यांचं ऐकून.
एकीकडे हत्या करून देखील त्यांची बदनामी केली जाते, काय सांगाल?
बदनामी केली हो. म्हणजे असं त्याला जाणून बुजूनच मारले यानं.
हम्म, हम्म.
जाणून बुजून मारल्यासारखं केलंय उगं.
हो, बोलून घेऊन मारले असं गावातून.
आरोपीला काय शिक्षा दिली पाहिजे, काय सरकार?
त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा झालीच पाहिजे.
हो.
एकतर कशात
कठोरात कठोर
हत्या करून
नसून नाही, कुणाच्या ह्याच्यात काय पडत नसतं, ठेंगत्यात पडते ना माणूस.
त्यांची फाशी झाली पाहिजे त्यांना. हा, आता आमच्या गावची ती मुलगी, पण आम्हाला काय वाटत नाही, पण त्यांनी ते आरोप घेतलाय म्हणून त्याच्यावर फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्याला.
हम्म, हम्म.
फाशीशिवाय दुसरा पर्याय नाही. हे बीड जिल्ह्याचं थांबलं पाहिजे.
हम्म.
बीड जिल्ह्यात हे निम्मे दुसरं प्रकरण आहे.
हम्म.
हे असे प्रकरण कवर एकाला मारलं, आता दुसऱ्याला मारी, उद्या त्या मुलीला मारू शकतोय ते, त्याची कुणी हे ग्वाही घ्यायची?
हम्म, हम्म. हम्म.
आता ती बी आमची लेकच आहे, हे बी आमचा मुलगाच होता सक्का, का असा दुसरा नव्हता परका.
हम्म. हम्म.
आणि गावातला एक सदस्य होता, गावाचा विकास करणारा होता.
हम्म.
बरेच अनुभव आहेत गावात त्यांनी विकास केलेले, सरपंचाच्या ह्याच्यात कशात कशात शाळेत गोरगरिबीला इतका काम करायचा की त्या ताईशिवाय ना अक्काशिवाय कुणालाच बोलला नाही हे मुलगा.
गोर गरिबीचे तर खूप काम करायचा.
हम्म.
आणि ह्याची आम्ही गॅरंटी देतो, तर त्याला कठोरात कठोर शिक्षा फाशीची झाली पाहिजे.
त्याच्या चारित्र्यावर हे करायले तर
आमची एवढीच मान्यता आहे, दुसरी
हिनी संशय घेणाऱ्यावर फाशी
मारून ते
काहीच नाही.
झालीच पाहिजे.
मारलं ते मारलं आणि पुन्हा घाण आरोप करायले तर हा.
हां, आणि घाण आरोप करून त्याचं नाव बदनाम केले. बदनाम असं करीत नसते हे, कारण मुलगा छान आहे आणि सगळ्याला हे असा कुणाला बी जा, इतकुल्या मुलाला विचारा तुम्ही हे मुलगा कसा आहे म्हणून.
हम्म.
आमच्या गावातल्या किट्टी आडगावच्या अशा म्हाताऱ्या माणसाला पण विचारायचं हे मुलगा कसा आहे म्हणून, सगळे तुम्हाला सांगते की हा मुलगा चांगलाच आहे म्हणून.
हम्म. हम्म.
तुम्ही ही बातमी मीडिया पण पाठवा की ह्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
त्याच्यावरला
नक्कीच.
हां, धुवून काढलाच पाहिजे
कलंक धुवून काढलाच पाहिजे.
नक्कीच. दुसऱ्या दुसऱ्या देखील माझ्यासोबत महिला आहेत.
मीडियावाल्यांनी.
नेमकं मुख्य जी हत्या झाली, हत्येचं कारण तुम्हाला समजलंय, काय होतं नक्की? भांडणं झाले होते त्यांच्यात, मध्यस्थी करायला देखील गेले होते सांगितलं जाते.
भांडणं सोडवले होते म्हण, त्या दोघांमध्ये
सोडत नसतात का कुणाचे बी
हम्म.
वाद होता
सोडवता असतात ना.
हम्म.
तर भांडणं सोडवले होते, पण त्यांनी तसा आरोप घालायला नव्हता पाहिजे.
हम्म.
हत्या तर केलीच त्यांनी आणि परत त्याच्यावर इतका घाणेरडा आरोप घातला, हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हम्म.
पूर्ण घराचं त्यांचं खूप वाईट झालंय, परिस्थिती तर खूपच वाईट आहे त्यांची.
हम्म.
त्यांच्या बायकोकडे बघा पण वाटत नाही.
नक्कीच. दुसऱ्या देखील महिला आहेत माझ्यासोबत. एकीकडे बाबासाहेबांचा खून झाला, त्यानंतर खुनानंतर देखील त्यांना बदनामीला जे आहे ते त्यांना सामोरं जावं लागतंय. काय सांगाल, एक त्यांची वागणूक कशी होती, महिलेला आड करून त्यांना बदनाम केलं जातं, गावातील महिला म्हणून काय सांगाल?
बाबासाहेब आगे हे खूप छान होते, आम्हाला भावासारखे होते. असं त्यांना करायला नव्हतं पाहिजे. आमच्यासोबत ते बालाजीला 15 दिवस होते, आम्हाला वहिनीशिवाय बोलत नव्हते. त्यांना त्यांना हे खोट्या आरोपाखाली असे म्हणत आहेत की त्यांचा असा अत्याचार आहे, तसं म्हणून त्यांचं काहीच नाही आहे. ते खूप छान होते, आमच्या गावातले भावासारखे ते गावामध्ये सगळ्याच्या वहिनी वहिनी करून बोलत होते. ह्या माणसाला नराधना मला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
आमच्या आडगाव सगळे महिला असे रात्रंदिवस झोपत नाही, कोणाला जेवणसुद्धा जात नाही.
3 दिवस झालं झोप उडाली आमची.
3 दिवस झालं रात्र पण नुसतं डोळे लावून झोपावं लागायले. असं इतक्या भावाला आमच्या असं कसं कठोर नराधम मारले काही समजत नाही आहे. पण त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, 2 महिन्याच्या आत झालीच पाहिजे.
नक्कीच आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. दुसऱ्या देखील ताई आहेत आपल्यासोबत. काय सांगाल ताई, तुमच्या गावातील बाबासाहेब आगेंची 2 दिवसापूर्वी माजलगावमध्ये अत्यंत क्रूरपणे हत्या झाली, महिलेला आड केलं जाते, काय सांगाल या हत्येमध्ये?
प्रथम मी ते माझ्या मामासारखेच होते समजा, पण मी प्रथम त्यांना जड अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली देते. पण त्याला असं क्रूर हत्या करून त्याला मारले त्या आरोपीने, त्याला तर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. मी तर म्हणते त्याला पण ह्यांच्यासारखंच मारायला पाहिजे जनतेने.
हम्म, हम्म,
ज्यांच्या त्या हातात जर दिलं असतं, ते जर किट्टी आडगावमध्ये जर होत होतं ना, तर ह्या जनतेने त्याला सोडलंच नसतं.
हम्म, हम्म,
पण माजलगावमध्ये झाल्यामुळे ह्यांना काही करता आलं नाही. त्याच्यासोबत कुणी नव्हतं म्हणून त्यांनी गैरफायदा घेतला आहे.
हम्म, हम्म,
पण तो माझ्या नात्याने मामा एवढा चांगला होता, तर भांडणं तर कुणी पण कुणाचे सोडतच ना.
हम्म, हम्म,
ती पण ह्या गावची मुलगी होती, हां, त्यामुळे त्यांनी ह्याच्यात भाग घेतला.
हम्म,
पण अशी त्याची हत्या करणं मला तर असं वाईट वाटते. तेव्हापासून आमच्या पूर्ण गावातल्या लोकांची काय लहान लहान मुलंसुद्धा अक्षरशः रडत आहेत.
हम्म,
सगळे विचारतायत की आई, मामा, काकी आपल्या ह्या सरांना असं कमून मारलं असेल त्या माणसाचं, आपल्या सरांनी एवढं काय वाईट केलं होतं, ते सर किती छान होते, आता आम्हाला कोण शिकवणार, आमचे व्यवस्था शाळेत कोण करणार, आमच्या मॅडम एवढ्या कोसळ्यात एवढ्या रडत्यात, का रडतायत, आता मोक्षदाचं कसं होईल, त्यांच्या आजी आजोबाचं कसं होईल, त्यांना तर दुसरे मुलगा पण नाही आहे, त्यांचं कसं होणार, कसं होणार.
हम्म, हम्म,
सगळे मुलं अक्षरशः आईवडिलांना विचारतायत. निदान त्या मुलीकडं बघून, मोक्षदाकडं बघून तरी त्या माणसाने निदान, अरे त्रास तर सगळ्यांनाच असतो, पण ह्याच्यावर पण काहीतरी कोणीतरी काहीतरी पाय उचलल्याशिवाय ह्या अशा अडचणी पण दूर होणार नाहीत ना.
हम्म, हम्म, हम्म,
की त्यांनी काय वाईट थोडी केले, चांगलं सांगत होता ना त्याला, पण तू तसं करायला नव्हतं पाहिजे त्यांनी.
हम्म,
पण त्याला तर कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मी तर म्हणते त्याला जर जनतेच्या हातात दिलं तर त्याची पण तेच हाल करायला पाहिजे सगळ्यांनी, आणि त्याला पण मारायला पाहिजे.
हम्म,
त्याला पण कळलं पाहिजे की त्रास काय असतो म्हणून. एखाद्या संसारात त्यांच्या प्रेमाला नजर लागल्यासारखं झालंय. आणि त्या बाईकडं आणि आईवडिलाकडं बघून तर मला तर असं वाटतंय की त्याचे पण तेच हाल करायला पाहिजेत, तोपर्यंत त्याला मोक्ष भेटणार नाही. मी तर म्हणते की सगळ्यांनी मिळून, गावातल्यांनी, बीड जिल्हा पूर्ण माजलगाव तालुका मिळून त्याचे पण तेच हाल करावं.
हम्म,
आज न उद्या तरी त्याला दिली समजा शिक्षा, आणि फाशीची जर नाही दिली तो उद्या काय पण करू शकतो, पैसे भरून सुटल, परत त्याच्या बायकोचा पण खून करू शकतो.
नक्कीच. हम्म, हम्म,
आणि त्याच्या मनात आणखीन जर राग असेल, माझ्या विरोधात कोण कोण बोललं होतं, तो त्यांना पण सोडणार नाही.
हम्म,
कारण तो आता सध्या रागाच्या भरात आहे, त्याला तर माहिती त्याची पण जिंदगी वाटोळ झाली, बायकोची झाली.
हम्म, हम्म,
आणि ह्या सरांचं तर उगाचच मधातली मधात त्यांचं तर नुकसान केलंच त्यांनी आयुष्याचं, कुटुंबाचं त्यांच्या.
हम्म, हम्म, हम्म.
मी तर म्हणते त्याला फाशीच झाली पाहिजे.
नक्कीच दुसऱ्या देखील महिला आहेत. ताई, काय सांगाल एखादी बाबासाहेबांबद्दल आठवण?
माझ्या हातात असते.
आठवण म्हणून काही नाही सर, पण त्यांचं व्यक्तिमत्व बघितलं तर ते गावातील एक म्हणजे त्यांचे कॅरेक्टर हे माणूस होता. आणि सांगायचं म्हणजे ही घटना ह्याला शिक्षा करा म्हणायची गरजच नाही, कारण ती कृती सगळ्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेली, त्याच्यामुळे त्यांना शिक्षा व्हावा आणि ही कृती खरंच खूप वाईट आहे.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते बाबासाहेब आगेंचं जे गाव होतं किट्टी आडगावमधील सर्व महिला होत्या. एकीकडे बाबासाहेबांचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला, त्यानंतर त्यांच्या खुनाला जे आहे ते अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचं वळण देण्यात आलं. परंतु एकीकडे या खुनाची जर दुसरी बाजू जाणून घ्यायची झाली तर एका मायमाऊलीचा संसार जो आहे तो उद्ध्वस्त होत होता आणि यामध्ये बाबासाहेबांनी मध्यस्थी केली आणि मध्यस्थी केल्याच्या रागातून जो आरोपी आहे त्याच्या मनामध्ये शंका आली आणि त्याने जो आहे तो हा खून केला. या सर्व महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर नक्कीच तुम्हाला सुद्धा समजेल की babasaheb agge जे होते त्यांचं जे महिलांबाबतीत जी वर्तणूक होती ती कशा प्रकारे होती. नक्कीच बाबासाहेबांना न्याय कधी मिळतोय याच प्रतीक्षेत हे किट्टी आडगाव गाव जे आहे ते सर्व त्याच प्रतीक्षेत आहे. नक्कीच बाबासाहेबांना न्याय कधी मिळतोय हेच पाहणं गरजेचं ठरणार आहे.